अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील आस्क इंग्लिश स्कूल या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी 9 ते 2 या ठिकाणी स्कूल असते, परंतु दिवसभर जे वर्षभरातले विविध कार्यक्रम होतात ते देखील या ठिकाणी घेतले जातात. श्राविका खटके या विद्यार्थीचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी बर्थडे बॉय आहे, तिने देखील कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला सर्वांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे.
My name is Hansha Vijayakumar Kharge. I am 7 nursery class. My school is I'm public school. My birthday celebration I'm at public school. Thank you everyone.
अरे वा, अतिशय या ठिकाणी पाहतात आपण नियोजन देखील 5 मिनिटात या ठिकाणी नियोजन लावण्यात आलं, परंतु या ठिकाणी जे बर्थडे बॉय आहे तिने देखील कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला सर्वांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. श्राविका खटके हिचा वाढदिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी त्यांचे आई वडील देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव आहे श्रद्धा विजयकुमार खटके आणि मी गोपाळचावडी येथील पोलीस पाटील आहे. माझी मुलगी इथं सिडकोतील आस्क पब्लिक स्कूल यामध्ये आहे. तिचं पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षामध्ये तिचा प्रोग्रेस इतका चांगला आहे. ज्यांनाही कोणाला विद्यार्थ्यांना टाकायचं असेल तर त्यांनी आवर्जून आस्क पब्लिक स्कूल निवडावे ही माझी विनंती आहे. कारण की तिचा रिस्पॉन्स तुम्ही जर पाहताल, तिचाच नाही प्रत्येक विद्यार्थ्याचा जर पाहताल तर इतका छान आहे की नाही, एकच महिना होईल तिला शाळेमध्ये टाकून. हो, आणि एका महिन्यामध्ये तिचा छान आहे रिस्पॉन्स पण छान आहे. टीचर स्टाफ जे आहे ते पण खूप छान आहे, सपोर्टिव्ह आहे. आमच्या बड्डेचं काहीही नियोजन नसताना त्यांनी काही मिनिटामध्येच एवढं आम्हाला हेल्प केली आणि सगळं व्यवस्थित कार्यक्रम आमचा साथ दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
श्राविका खटके यांच्या आई गोपाळचावडी ग्रामपंचायत गावच्या एक प्रतिष्ठित नागरिक म्हणजे पोलीस पाटील देखील आहेत. त्यांनी देखील गावचा विकास करता करता या आस्क इंग्लिश स्कूलमध्ये देखील एक चांगल्या प्रकारे सर्वांकडे मॅसेज जावा याकरता हा छोटासा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. अतिशय त्यांना या इंग्लिश स्कूलने देखील प्रतिसाद दिला. त्यानिमित्त आपल्यासोबत श्राविकाचे वडील विजयकुमार खटके देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार साहेब?
नमस्कार. आज पब्लिक स्कूलचं आमचा मुलीचं पहिलंच वर्ष आहे. पहिल्याच वर्षामध्ये तिचा एकदम प्रोग्रेस एकदम चांगला आहे. त्यामुळं आम्हाला पण आणि आमच्या येणाऱ्या दुसरा मुलगा पण, याला पण आम्ही ह्या शाळेत पाठवणार आहात. आणि आम्ही आज वाढदिवस जे केला, आमची कुठलीच तयारी नसताना सुद्धा आम्ही एवढा मोठा वाढदिवस केला. आम्हाला शाळेच्या स्टाफनी पण व्यवस्थित आम्हाला सोबत साथ दिली. त्यामुळे आमचा वाढदिवस एकदम व्यवस्थित झाला आणि शाळेचा स्टाफ वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. आणि माझी विनंती की यानंतरही असंच सगळ्या गोष्टी करतील आणि धन्यवाद याबद्दल, आमचा वाढदिवस साजरा मुलीचा झाल्याबद्दल धन्यवाद.
करतो. मॅडम, काय सांगणार याविषयी?
आज आमच्या स्कूलमध्ये श्राविका खटके या स्टुडंटचा बर्थडे झालेला आहे. अशा पद्धतीने दरवेळेस म्हणजे मंथली आम्ही सेलिब्रेशन करतो, इव्हेंट होतात. आज पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपल संतोष कोत्तावर आणि आज पब्लिक स्कूलचा स्टाफ हा विविधतेने इव्हेंट घेतो, कार्यक्रम घेतो आणि खटके सरांनी श्राविकाच्या बर्थडे निमित्त पेन्सिल वाटप करण्यात आलेली आहे, चॉकलेट वाटप करण्यात आले आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते स्कूलतर्फे आणि स्टाफतर्फे पण. आणि सरांनी मेसेज दिला आणि अतिशय छान प्रकारे बर्थडे पण आज सेलिब्रेशन झालेला आहे आणि स्टाफनी पण पूर्ण व्यवस्थित पद्धतीने प्रतिसाद दिला. सरांनी पण मेसेज दिला की मॅडम, खटके सरांचा मुलीचा बर्थडे आहे आणि छान पद्धतीने तुम्ही सेलिब्रेशन करून घ्या. आणि अशाच पद्धतीने गायकवाड सरांनी आज आले आणि आमच्या स्कूलला भेट दिली आणि आमचा जे काही मेसेज आहे स्कूलतर्फे, 9 ते 2च्या टायमिंगमध्ये आम्ही oral, writing, classwork, homework आणि प्रत्येक इव्हेंट घेतो. आणि सिडको हडको भागामध्ये आज आमची स्कूल टॉप 1 वर आहे. पॅरेंट्स पण खूप छान पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स देतात, प्रतिसाद देतात आणि पॅरेंट्स मीटिंगमध्ये पण आम्हाला खूप काही शिकायला भेटते. खटके सरांनी खूप अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला आज मुलीचा बर्थडे सेलिब्रेशन केला आणि स्कूलतर्फे पण मेसेज दिला. स्टाफचा आणि खटके सरांच्या पूर्ण फॅमिलीचा मी धन्यवाद मानते, आभार.
श्राविका खटके या विद्यार्थिनीचा वाढदिवस अतिशय 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी यांचं नियोजन करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी शाळेने जे श्राविकाच्या आई वडिलांना जे या ठिकाणी त्यांना प्रतिसाद दिला, तर 5 मिनिटांमध्येच या ठिकाणी पूर्ण हे नियोजन लागलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच जणांचे आपण या ठिकाणी पाहत असाल, इंग्लिश स्कूल म्हणल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा येतो गणवेश विद्यार्थ्याचा, त्यानंतर या ठिकाणी जे स्टॉप आहे त्यांचा. परंतु या ठिकाणी गणवेश आणि स्टॉप यामुळे नाही की या ठिकाणी पूर्वसूचना कोणतीही नसल्यामुळं या ठिकाणी अतिशय 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. अचानक हा कार्यक्रम ठरला म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळं त्या 5 मिनिटात देखील या आस्क इंग्लिश स्कूलच्या स्टॉप आहे त्यांनी अतिशय चांगला या ठिकाणी सजावट केली आणि श्राविका खटके हिचा वाढदिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी खरोखर पुन्हा एकदा सर्व स्टॉपचे धन्यवाद. त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडवून श्राविका खटके यांचे जे पालक आहेत त्यांना देखील सहकार्य केलं आणि सहकार्य करून या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणला, वाढदिवस घडवून आणला. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आमच्या CM news परिवारकडून देखील त्यांना आभारी आहोत. CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.